मला दम भरला, वय झाले ना आता, होत नाही आता पहिल्या म्हणे. आता पोरं करायची आपली, पोरांची कामं, आपलं वय झालं आता.
डोक्यावर ठेव. अरे बापरे, हे बघ, हे बघ इकडे दोन्ही घेते.
फ्लॉवर फायनली आम्ही हार्वेस्ट केलेला आहे आपल्या फार्म हाऊसवरून आणि किती छान बघा ग्रोथ झालेला आहे.
हा
काहीच दिलं नाही ह्याला खत पाणी वगैरे.
इथं पूजेची तयारी करायला लागली पप्पा, मम्मी, अतुल, सिया, मी.
पाच जण आले आम्ही.
हे बघा फुलं घेऊन आली आमची छोटी बाई. हाय का पदर घेऊन गेल्या. कार्यक्रम आहे ना देवाचा कार्यक्रम, या पदर घेऊन.
कोण काय कोण काय कोण
So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गेलतो कोना करपूस आणायला नर्सरीमध्ये, पण आम्हाला भेटलं नाही. सो आज मी सकाळ सकाळी जाऊन घेऊन आलो. हे बघा तीन आणलं, तीनच लागणार होते इथं, तीन घेऊन आलो. एवढं हाईटचं एक कमरे एवढं नाही, याच्यावर ठेवलं जरा मोठे आहेत, पण चांगले हाईट आहे तरी. पण काही शेंगदाणे पण संपलं होतं, ते पण घेऊन आलो.
कोण काय कोण काय कोण.
काय खाते पोळी? तुला काय सांगितलं नाही खायचं म्हणलं ना. तर काही मम्मीने आज शाबू दिलाय, गाणं आहे का शाबू खायला? आता मम्मीने शाबू दिलाय नाश्त्याला. सो नाश्ता करणार. सकाळीच मी पोळी चहा खाल्ली आज. दीदी टिफिनला सियासाठी पोळी बनवत होते, तेवढ्यात मी उठलो, लगेच मला मिळाले गरम गरम पोळी. <laughs> चान्स मारून घेतला. आता शाबू खाणार आहे. आणि आज दुपारी आम्ही जाणार आहे शेतात. काल जाणार होतो, तुम्हाला सांगायचं विसरलोच मी, कॅन्सल झालं म्हणून. सो आज नक्की जाणार आहे, कारण की कालच एक दिवस होता आणि आजचा सकाळचा आता, कारण की आज गहू कटिंग होणार आहे आपलं. आणि तुमच्या कमेंट पण आल्यात खूप साऱ्या की गहू कट करायच्या आधी पूजा वगैरे करा. सो चला ते पूजा वगैरे जर करणारच आहे, नारळ वगैरे घेऊन जाणार आहे आम्ही, त्यासाठी आम्हाला लवकर जायला पाहिजे. आता आम्ही रेडी होणार थोड्या वेळात आणि निघणार आहे. सो मी सकाळी झाडं आणल्यात, ते ते पण लावायचे आहेत पहिला, ते लावून मग निघणार. हा गाईज फायनली आम्ही आलेलो आहे तिघं पण फार्म हाऊसवर. इकडे सावलीत ऊन लय खतरनाक आहे बाबा. टिफिन आहे तिघे, हे घेतलं आम्ही येताना चिप्स बनाना आणि ओरिजिनल बनाना आणि बनानाचे चिप्स होईन ओरिजिनलच खायसाठी.
आणखी
काकी पण बाहेरच उभारल्यात. तर आता यांचं सुरू आहे भाजीपाला काढायचा. तर आता हे भाजीपाला काढायला चालल्यात गाईज पाठी घेऊन.
काय काय बघूया की या.
बाप रे बाप, भोपळा.
<laughs>
हा, याला दोन ट्रक भरून भोपळा निघणार आहे.
हे बघा, हळू काढावं लागतंय रे, शेंडा फुटाय नको म्हणून. दोन निघाला आणि पप्पा म्हणले तर धोडकलं यायचे कुठं तोडा. ती छोटी आहे का घेऊ घेते रे.
घे घे मम्मी, ते वाकडं होते लगेच.
हा मग नंतर मोठं होत्यात लगेच. काय
हळू काढ,
चष्मा
चष्मा काढ की.
होय की मला फिरल्यावानी होतंय चष्म्यानं.
हा इकडे चष्मा.
ए, म्हणतं असं का दिसायला लागले खिशात ठेव.
हो भोपळा काकी, छोटी काकी
ती नाही डोक्यावर ठेव. अरे बापरे, हे बघ हे बघ इकडे दोन्ही घेते.
घे, दोन्ही घे. छोटा ते वाढणार काय.
हम्म आता दुसरा कुठं आहे? दोनच होते का?
होय तो बारीक वाकडं वाकडं.
कुठं आहे हे? हा ही एक आहे.
होय इथे इथे.
थांब, ही एक आहे ना छोटा. ही देशी भोपळा आहे रे. हा भाजीवाली बाई, मी भाजीवाली.
हो भाजीवाले,
अरे पहिला फ्लावर,
हे बघा फ्लावर. काय फ्लावर पहिला उपटलेला आहे अशानं. बघ एवढा एवढा फ्लावर आहे आणि तू कट कर म्हणाला.
पहिला फ्लावर आहे.
काय
नाही आधी तो उपडायचा असतो रे. हे कसं आहे, एका झाडाला एकच येत असतं काय.
अगे सगळीच उपटायची असतात मग काय.
हा हे दाखव.
ठेवा.
हम्म
तर गाईज पहिला फ्लॉवर फायनली आम्ही हार्वेस्ट केलेला आहे आपल्या फार्म हाऊस वरून आणि किती छान बघा ग्रोथ झालेला आहे.
हा
काहीच दिलं नाही ह्याला खत पाणी वगैरे औषध वगैरे.
हा
आणि इथे दुसरा गड्डा पण तयार झालाय बघा.
हा पर ती छोटा आहे अजून.
आणि कोबी पण भरपूर आता एवढा एवढा गड्डा झालाय.
हा पण फ्रीज मध्ये आपले दोन आहेत कोबी आणि फ्लावर नाही आहे, त्यामुळं फ्लावर तेवढा म्हणलं चला काढूया.
हा म्हणून काढणार नाही आम्ही. फ्लॉवर नव्हता घरी तर मम्मी म्हटली काढून घ्या.
हा
तिथं सुरू आहे बघा फ्लावर काढायचंय बघा. फ्लावर काढला एक, पहिला फ्लावर आहे आपला, फ्लावरचा गड्डा.
फ्लावरचा गड्डा,
आता इथंच भाजी बनवणार, इथंच खाणार.
कोबी फ्लावर घालून सगळं वांगी
कोबी पण बघा केवढा झाला.
आणि सियाला चारूया.
टमाटर.
ए अजय कोबी दाखव केवढा झाला.
हा तो कोबीची गड्डा बघ किती छान आले.
कोबी पण आल्या,
तिकडे जाऊ नको, तिकडे भाजी आहे. अजय खाली भाजी आहे खाली.
भाजी लावली.
कोबी पण आल्या. इकडे भाजी आहे त्यामुळे मी जात नाही. इथं कोबी आल्या.
नाही कोबी
ए गाईज निघलेला आहे फायनली फ्लावर. आता ही खोलायला नको, असंच नाही.
पाटी दाखवा, पाटी
असंच नाही.
या मी दाखवायला लागलो.
दाखवा, पाटी. हा असं नाही, होय होय असं.
हे बघा, अरे बापरे बघा किती हार्वेस्ट निघले आज.
हा हे बघा, हा दोडका
भोपळं, दोडकं, वांगी, टोमॅटो आणि फ्लॉवर.
फ्लावर. चला हा हे घ्या वांगी, हे घ्या वांगी.
तर असं असते काय मजा बघा आपल्या शेतात.
हा चला.
आणि हे वांग आहे. हा हे आता अशी मजा असते बघा आपल्या फार्म हाऊसची. काय बघू शकता तुम्ही आपण ताजी ताजी फ्रेश फ्रेश भाजी आपण.
हा
इथं पूजेची तयारी करायला लागली पप्पा, मम्मी, अतुल, सिया, मी.
पाच जण आले आम्ही.
हे बघा फुलं घेऊन आली आमची छोटी बाई.
आणला का? हा
हाय का पदर घेऊन गेल्या. कार्यक्रम आहे ना देवाचा कार्यक्रम, या पदर घेऊन. वा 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 काय फायनली पूजा झालेली आहे. पप्पा कापायलात गहू, इकडं मम्मी, अतुल, सिया आणि मी हरभरा काढावले. आता मी ब्लॉग सेट थांबलोय. होड अयो बापरे, फायनली काम सुरू झाले काढायचं. ते बघा एवढा मधला पट्टा पूर्ण निघाला. इकडं पप्पा काढायला, तिकडं सगळेजण काढायला. शूटसाठी जरा आता पडलो मी हरभरामध्ये, मला दम भरला. वय झाले ना आता, होत नाही आता पहिल्या म्हणे. आता पोरं करायचे आपले,
पोरांची कामं ही,
पोरांची कामं, आपलं वय झालं आता.
एखादा
करत. तर काय तंबाखू मुळे तर पाणी पितो आणि लागतो. हे बघा हरभरा एवढा काढला सगळा मी ना एकट्यानं. हा अतुल गुळगुळली तुझी अतुल डिश अतुल आणि मम्मीने काढला हे सगळं एवढा. हे बघ, हे सियानं लड्डू केलं सगळ्यांना ना काम झालं खायला.
सगळ्यांना झिरो फाय. काय चाललंय आजी मामा? आता मी पण करू का?
हो कर की तेवढा नीट पुढे बघ, कॅमेरात बघून बोला.
हम्म.
आता मी जरा हरभरा काढतो, तो तोपर्यंत काय कर ब्लॉग घे माझा.
हम्म. हम्म.
ओके,
हा आणि मग कर.
त्याच्यानंतर काय कर, त्याच्यानंतर तू घरी जा चहा प्यायला.
नाही, आता एवढा सारा पट्टा राहिलाय, सगळे एक एक आपले. आणि तिकडं गहू काढायचं सुरू आहे,
सिया बोर्ड दिसते कॅमेऱ्यात, बोर्ड दिसते तुझं नाही ना?
गहू काढायचं सुरू आहे. आई आता गेली, तेच काम करत होती आणि आणि ह्यांचं शूट चालू होता, त्या ती आत गेले आणि ह्यांनी कामाला लागले.
स्टॉप कर.
तर चला आता मी पण करते.
तर ज्यांना बोलवलं होतं काढायला त्यांनी आता सुट्टी करून गेले आणि आता थोडा एक पट्टा राहिला तेवढा असं. आता ते उद्याच होणार काढायचं, वेळ झाला. आणि हरभरा आम्ही पूर्णच काढला ती त्या कडाच ते ह्या कडापर्यंत. बघितला काहीच. आता सबस्क्रायबर पण आले छोटे छोटे, सगळ्यांनी फोटो काढला लाईनीने. आम्ही हरभरा काढत होतो, मग त्याने आले, मग फोटो काढला, मस्त वाटलं जरा. गहू काढलेला आम्ही भरतो आणि मग आमची सुट्टी करतो. पगार काय नाही काय नाही आमचं असं झालंय, बिन पगारी फुल अधिकारी. वा, आता जातो बाकीचा अधिकार निभवायला. सगळं एक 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 पेंडी द्यायला लागलोय आम्ही. त्यांनी दोघांना म्हटलं पोहत्यावर थांबा, आम्ही दोघं जण देतो, तिकडं आणून द्यायला लागलो. गहू काढून झाले आणि आता हे आम्ही ठेवा लागलो व्यवस्थित. सगळं गहू तिकडे बघा सगळंच काढले.
माती आहे ना? हाय हाय आणा.
हो ठेवलंय पूर्ण आम्ही इथं. आणि आज अजून अर्ध अजून अर्ध गहू काढायचं बाकी आहे. एवढं काढलेलं गहू इथं सगळं आणून ठेवलंय तिकडं सगळं मागं झाकून ठेवलंय आता.
त्यांना
आणि आम्ही पूर्ण दमलोय आता, साडेसात वाजल्यात. सो आता घरी जाणार आहे आम्ही. आणि आता बाकीचं काम उद्या सकाळीच.
घरी जायला
घरी जायला आता आम्हाला आठ आठ साडेआठ वाजणार, साडेआठ नऊ वाजणार पूर्ण आवरून बसायला.
साडेआठ नऊ वाजता.
बारा एक वाजता आम्ही आलो. मम्मी त्यांनी मम्मी आणि पप्पा लवकर आलते. सिया, मी आणि अतुल तुम्ही बघितला बारा वाजता आलो. आणि आल्यावर तर काय काय काम केलं तुम्हाला सांगतो. पहिला तर आम्ही हरभरा काढला. पहिला आल्याला जरा बसलो, ऊन होतं जास्त म्हणून. नंतर हरभरा सगळा काढला आणि सगळा लावला एका जागी. आणि नंतर इकडं पप्पा आणि ते बाकीचे माणसं लाव बायका लावल्या होत्या.
काम काढायसाठी गहू ते काढत होते त्यांनी आणि मम्मी आमच्यासोबत हरभरा काढत होती. असं सगळीजणच लागलो. सो साडे फायनली एवढं काम झाले आज.
आणि काही उद्या मला सुट्टी आहे, उद्या पण मी येऊ शकते.
सेटिंग लावून ठेवलं ना आताच. उद्या सुट्टी मी येऊ शकते म्हणजे अजून मम्मीला विचारणार मग येणार, म्हणून शकतेचा वापर करायला ती.
यात लावून काय घेणार तिकडे
जर मम्मी विचारायचं विचारलं असतं तर म्हणले असते उद्या येणार आहे. ए चला काय पाहिलं?
खाऊ.
हा
सरपंच बर, आईज क्लोज कर आणि पुढे हात कर.
पुढे येऊ नकोस, डोळ दाखलायस.
पुढे नकोस, आईज क्लोज कर.
आती माती मला दे. जा फ्रीज मध्ये ठेवायला पातळ होते. हा मम्मीला मम्मीला सांग फ्रीज मध्ये ठेव. चला जा लोक पातळ होईल मग.
हा जा. मामा या आनंद इकडे लवकर हो का काय लवकर या.
ओ हे बघ शेतातलं आपल्या कसं कसं आहे, भारी की नाही? मस्त आहे ना फ्लॉवर. ए हिच्या डोक्यात घाल बघू फुल, साडीवर कसं दिसते.
काढून फ्रीजमध्ये ठेवायचं. छान दिसतंय. तुला घालायचं आहे?
सो चला गाईज, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करूया. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye. ये गदा तीन पेलवान तीन पेलवान.